नमस्कार मैत्रिणींनो, घरात पडून आहेत का तुमच्याकडे उरलेले ब्लाऊज पीस? तर फेकू नका, कारण यापासून आपण बनवणार आहोत खूप सुंदर सिलिंग बॅग. अशाच सोप्या आणि उपयोगी डी आय वाय कल्पनांसाठी चॅनेलला Subscribe करा. नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं आमच्या रॉयल फॅमिली या चॅनलवरती मनापासून स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला सिलिंग बॅग कशी तयार करायची हे दाखवणार आहे. तर बघा, ब्लाऊज पिसापासून का ब्लाऊज शिवल्यानंतर हा जो कापड कापड राहिलेला आहे शिल्लक, त्यापासून मी सिलिंग बॅग तयार करणार आहे. तर त्यासाठी इथं मी शॉपिंग बॅगचा हा उपयोग करणार आहे आणि आपल्याला थोडीशी लेस देखील लागणार आहे. तर मी अशा प्रकारे लेस घेतलेली आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार लेस घेऊ शकता. तर त्याचा मी तुम्हाला मेजरमेंट दाखवते. हा काही उलटा आहे आणि हा सव्वाचा. तर तुम्हाला त्याची लांबी आणि रुंदी मी सांगते. बघा, त्याची रुंदी घेतलेली आहे मी साधारणतः दहा इंच आहे आणि रुं उंची आहे रुंदी आहे ती दहा इंच आणि त्याची उंची घेतलेली आहे पावणे चोवीस आहे. तर आपली कमी जास्त इकडे तिकडे होऊ शकते, तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. आणि त्यासाठी इथं मी शॉपिंग बॅगचा तयार उपयोग करणार आहे असतं म्हणून. तर मी जो आपला हे आपण आपलं कापड आहे त्या मापाने आपण ही कट करून घेऊ आपण शॉपिंग बॅग ही. बघा, अशा प्रकारे आपली ही कट झालेला आहे. बघा अशा प्रकारे. आता तुम्हाला मी दाखवते कशा प्रकारे आपण कट करून घ्यायचं आहे. तर मी एकच साईड घेते, ही एकच साईड आपण घेतलेली आहे, तुम्हाला दाखवते. आणि ह्याचा आपण मध्य करू. मध्य केल्यानंतर आपण खाली घे येणार आहोत तीन इंच. तीन इंचावरती आपण खून करून घेऊ. तिथून अशी तिरकी रेष मारायची.
आता हे आपण कट करून घेऊ. अशा प्रकारे आपण हे कट केलेलं आहे. आपला हा आकार तयार झालेला आहे. तर आता आपण यावरती ना अशा प्रकारे आपण हे कापड ठेवून घेऊ. बघा, मी हे सव्वाचा सव्वाचा कापड ठेवून घेतलेला आहे. आपण त्यावरती अशा प्रकारे व्यवस्थित ठेवून घेऊ. ह्याचा पण आपण सेंटर पॉईंट काढू, म्हणजे जेणेकरून आपल्याला आपल्या इकडं तिकडं होणार नाही. मग अशा प्रकारे सेंटर पॉईंट घेतलेला आहे आणि त्या सेंटर पॉईंटवरती आपण ठेवून घेऊ. मग अशा प्रकारे आता आपण ही चारही बाजूने आपण टिचिंग करून घेऊया. आपण इथे थोडंसं ओपन ठेवू, जेणेकरून आपल्याला हे पलटी करता येईल.
मग अशा प्रकारे आपण चारही कोपरे आपण व्यवस्थित करून घ्यायचे आहेत. कशाच्या तरी साहाय्याने आपण ते कोने बाहेर काढून घ्यायचे आहेत.
मग अशा प्रकारे आपलं चाललेलं आहे. आता आपण टॉप स्टिच करून घेऊ आणि जे हे आपण ओपन ठेवलेलं आहे, जे आपले ओपन आहे ते आपण स्टिच करूया. अशा प्रकारे आपण टिप मारून घेऊ.
अशा प्रकारे आपला हा पार्ट तयार झालेला आहे. तर यासाठी आपल्याला का नाही तर बंद बनवायचे आहेत, तर त्यासाठी तुम्ही कापड घेते. बघा अशा प्रकारे मी दोन स्ट्रीप काढलेले आहेत अशा प्रकारे. तर त्याची मी लांबी आणि रुंदी तुम्हाला दाखवते. बघा त्याची रुंदी आहे चार इंच, चार सव्वा चार इंच घेतलेले आहे आणि त्यांची उंची पंचवीस पंचवीस आहे. तर आपण आपल्याला जेवढी लागणार आहे आपण तेवढी घेणार आहे. तर अशा आपण त्यातून दोन निघाले आहेत म्हणून मी दोन्हीच्या दोन्ही घेतलेले. आता ही आपल्याला छोटी वाटेल त्यामुळं मी त्याला जॉईन करून घेते आणि मोठा बेल्ट तयार करून घेते. बघा अशा प्रकारे सवची ठेवली. मोठं जास्त कापड नव्हतं म्हणून मी दोन ट्रिप काढलेले आहेत. तुम्ही जर मोठी असेल तर एकच काढा तुम्ही अंदाजे. तर बघा अशा प्रकारे मी तुम्हाला दाखवते कशा प्रकारे आपण बेल्ट तयार करणार आहोत. एक इंच आपण इकडून फोल्ड करणार आहोत आणि एक इंच या साईडने, आणि नंतर इकडची साईड ह्यावरती टाकायची आणि अशा प्रकारे बेल्ट तयार करायचा. बघा आपण ह्यावरती टिप मारून घेऊ. अशा प्रकारे आपला हा बेल्ट रेडी झालेला आहे. तर आता तुम्हाला दाखवते. पंचवीस म्हणजे हा पन्नास इंचाचा बेल्ट आहे. पन्नास इंचाचा बेल्ट तयार झालेला आहे. आता आपण हा पॅच घेतलेला आहे. तर आपल्याला ह्याला का नाही आता हे वेलक्रू घेतलेला आहे. तुमच्याकडे जर वेलक्रू नसेल तर तुम्ही टच बटन देखील लावू शकता. तर मी इथं वेलक्रू लावून घेते.
त्यानंतर आपण इथं लेस लावून घेणार आहे. या साईडने मी तीन इंचवरती खून करून घेते, या साईडला देखील तीन इंचावरती खून करून घेते, म्हणजे आपल्याला लेस लावणं सोपं जाईल. अशा प्रकारे मी खून करून घेतलेले आहे. आता आपण लेस लावून घेऊ. अशा प्रकारे आपण लेस लावून घेऊ. पहिल्यांदा आपण थोडीशी दुमडू, जेणेकरून त्याचे धागे निघणार नाहीत. तर आता आपण अशा प्रकारे लावून घेऊ लेस. अशा प्रकारे आपण ही लेस लावून घेतलेली आहे. मग अशा प्रकारे आपण ही लेस लावून घेतलेली आहे. तर आता आपण बेल्ट अटॅच करणार आहोत. बघा, आता आपण बेल्ट अटॅच करूया. बघा, अशा प्रकारे आपली सिलिंग बॅग तयार झालेली आहे. तर आपण थोडी फिनिशिंग अजून फिनिशिंग येण्यासाठी आपण इथं अशा प्रकारे तुम्ही पॅच देखील लावू शकता.
कसा वाटला व्हिडिओ? आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रकारे तुम्ही देखील घरगुती सिलिंग बॅग तयार करू शकता.